गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या पवित्र श्लोकात आपल्याला गुरुचे महत्त्व अतिशय सुंदर रीतीने समजावून दिले. गुरु म्हणजे सृष्टीचा रचयिता brahma, पालनकर्ता विष्णू आणि संहारकर्ता महेश. आणि हे तिन्ही तत्व गुरूंच्या स्वरूपात आपल्याला मार्गदर्शन करतात. गुरु म्हणजे केवळ एक व्यक्ती नव्हे, तर ज्ञान, संस्कार, शिस्त, प्रगती आणि समाजाच्या उन्नतीचे मूर्त रूप आहे. गुरु म्हणजे नेमके कोण? गुरु या शब्दाचा अर्थ खूप खोल आहे. गु म्हणजे अंधार आणि रुपया म्हणजे प्रकाश. गुरु हा अज्ञानाच्या अंधारातून आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो. भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान आईवडिलांपेक्षा आणि देवापेक्षाही मोठे मानले जाते. म्हणूनच आपण म्हणतो, गुरु गोविंद दो खडे काके लागू पाय. गुरु आणि गोविंद म्हणजे भगवान समोर उभे असताना प्रथम गुरूंच्या चरणी वंदन करावे लागते, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला देवाचे ज्ञान होते. आपल्या भारतात आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी गुरूंच्या ज्ञानाची, संस्कारांची, आशीर्वादांची आठवण ठेवून आपण त्यांना नमन करतो. पौराणिक कथेनुसार या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता. व्यासांनी वेदांचे विभाग करून ज्ञानाचे मोठे कार्य केले, म्हणूनच या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. महर्षी वेदव्यास हे भगवान विष्णूंचे अवतार मानले जातात. त्यांचे वडील ऋषी पराशर तर आई सत्यवती. महर्षी व्यास हे एकदा लहानपणी आपले वडील ऋषी पराशर आणि आई सत्यवती यांना विचारले की मला देवाला पाहायचे आहे. त्यावेळेस त्यांच्या आई सत्यवती यांनी त्यांना तपश्चर्या करायला सांगितले, तर तपश्चर्या केल्यामुळे तुला देव दिसतील असे त्यांना सांगितले. लहानपणापासूनच वेदव्यासांनी कठोर तपश्चर्या केली आणि ज्ञानार्जन केले. महर्षी व्यास यांनी चार वेद, महाभारत, अठरा पुराणे आणि ब्रह्मसूत्रे हे सर्व त्यांनी लिहिले. त्यामुळेच गुरु परंपरेत वेदव्यासांचे स्थान सर्वोच्च मानले जाते. गुरुपौर्णिमा केवळ वेदव्यासांशी मर्यादित नाही. या दिवशी भगवान शिवांनीही आपल्या शिष्यांना ज्ञान दिले होते असेही उल्लेख सापडतात. गौतम बुद्धांनी याच दिवशी आपले पहिले शिष्य धर्मचक्र प्रवर्तनासाठी तयार केले होते. जैन धर्मातही या दिवशी महावीर स्वामींनी आपल्याला नवचेतना दिली असे मानले जाते. गुरु आणि शिष्य यांचे नाते केवळ शिकवणे आणि शिकणे इतकेच मर्यादित नाही. गुरु हा शिष्याचा मार्गदर्शक, पालक, मित्र आणि कधी कठोर शिक्षकही असतो. महाभारतात आपण पाहतो द्रोणाचार्य, एकलव्य, अर्जुन यांच्यातील गुरुशिष्य नाते, परशुराम आणि कर्णाचे नाते, गर्ग मुनी, सांदीपनी मुनी, दुर्वासा ऋषी हे सर्व प्राचीन गुरु परंपरेचे आधारस्तंभ होते. प्राचीन भारतात गुरुकुल पद्धती खूप प्रसिद्ध होती. विद्यार्थी आपल्या घरापासून दूर गुरूंच्या आश्रमात राहून शिक्षण घेत असे. त्यांना गुरूंच्या घरी राहून रोजचे काम, स्वयंपाक, शेती, अध्ययन अशा सर्व गोष्टी शिकवण्यात येत. उपनयन संस्कारानंतर विद्यार्थ्याला द्विज म्हणजे दुसऱ्यांदा जन्मलेला असे म्हणत. गायत्री मंत्र त्याची माता आणि आचार्य त्याचे पिता समजले जात.
गुरुकुलात नुसतेच पुस्तकातील ज्ञान नव्हे तर जीवन जगायचे कसे हे शिकवले जात असे. भगवान शंकराचार्य, समर्थ रामदास स्वामी, sant tukaram, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ हे सर्व संत आणि विचारवंत समाजाला योग्य दिशा देणारे महान गुरु होते. गुरु नानक देवांनी शीख धर्मात गुरु परंपरेची सुरुवात केली. त्यांच्यानंतर नऊ गुरु आले. त्यांनी लोकांना एकतेचा, भक्तीचा आणि समतेचा संदेश दिला. नाथ संप्रदायात गोरखनाथ आणि मत्स्येंद्रनाथ यांचे नाव खूप मोठे आहे. गोरखनाथ हे चौऱ्याऐंशी सिद्धांच्या गुरु मानले जातात. महावतार बाबाजींसारख्या योगींच्या कथा आपल्याला दाखवतात की गुरु केवळ पुस्तकातील अध्यापक नसून ते आत्मिक उन्नतीचे मार्गदर्शकही आहे. महाभारतातील एकलव्याची कथा आपल्याला गुरुशिष्य नात्यांचे अनोखे रूप दाखवते. एकलव्य हा निषादराज हिरण्यधनूचा पुत्र होता. तो अत्यंत कुशाग्र, धडपड करणारा आणि धनुर्विद्येत पारंगत होऊ इच्छित होता. त्याने द्रोणाचार्यांना आपला गुरु मानून त्यांच्याकडे शिक्षणाची विनंती केली. पण त्या काळी राजपुत्रच द्रोणाचार्यांचे शिष्य होऊ शकत होते, म्हणून त्यांनी नकार दिला. परंतु एकलव्याने हार मानली नाही. त्याने जंगलातच द्रोणाचार्यांचा एक मातीचा पुतळा बनवला आणि मनातूनच त्यांना गुरु मानून स्वयंपाठी साधना केली. त्याच्या कठोर सरावामुळे तो इतका श्रेष्ठ धनुर्धर झाला की अर्जुनालाही त्याची भीती वाटली. द्रोणाचार्यांनी आपला वचनबद्ध शिष्य अर्जुन सर्वोत्तम राहावा म्हणून एकलव्याला आपल्या धनुर्विद्येचा अंगठा गुरुदक्षिणा म्हणून मागितला आणि एकलव्याने क्षणाचाही विलंब न करता तो अर्पण केला. ही गोष्ट आपल्याला शिकवते, खरा गुरु बाहेरच नव्हे तर तुमच्या श्रद्धा, साधना आणि निष्ठेतही असतो. dronacharya आणि अर्जुनाचं नातंही प्रेरणादायी आहे. अर्जुनाला सर्वात श्रेष्ठ धनुर्धर बनवण्यासाठी द्रोणाचार्यांनी त्याच्यावर कठोर प्रशिक्षण घेतले. एकदा एका पक्ष्याच्या डोळ्यावर बाण मारायचा सराव चालू असताना द्रोणाचार्यांनी सर्व शिष्यांना विचारले, काय दिसते? कोणी म्हणाले, झाड दिसते, पाने दिसतात, शाखा दिसतात. पण अर्जुन म्हणाला, मला फक्त पक्ष्याचा डोळा दिसतो. गुरूंनी लगेच सांगितले, अर्जुनचे लक्ष अचूक आहे. हेच खरे, गुरु योग्य दिशादर्शक असतो, पण लक्ष शिष्याचे अचूक हवे. आधुनिक काळातील एक महान गुरुशिष्य जोड आहे रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंद. विवेकानंद आधी नास्तिक विचारांचा होता. त्याला ईश्वर, धर्म, अध्यात्म यात शंका होती. रामकृष्ण परमहंस यांनी त्यांच्या प्रश्नांना शांतपणे उत्तर दिली, त्यांना अनुभूती दिली. आज आपण विवेकानंदाला ओळखतो, पण त्यामागे रामकृष्ण परमहंस यांच्या आध्यात्मिक संस्कारांची छाप आहे. नाथ संप्रदायात मत्स्येंद्रनाथ हे आदिगुरू मानले जातात.
गोरखनाथ हे त्यांच्या शिष्यांनी संप्रदाय पुढे नेला. आज महाराष्ट्रात गोरखनाथांची अनेक मठ, मंदिरे आहेत. योग, साधना आणि स्वावलंबन यांचे शिक्षण गोरखनाथांनी दिले. पूर्वी गुरु म्हणजे गुरुकुलातील ऋषी किंवा संत. आजच्या काळातही गुरूंच्या भूमिका बदलल्या असल्या तरी त्यांचे महत्त्व अजिबात कमी झालेले नाही. आज आपल्याला शाळांमधले शिक्षक, महाविद्यालयातील प्राध्यापक, कोचिंग क्लासेसमधील मार्गदर्शक, करिअर काउन्सलर हे सगळेच आपले आधुनिक गुरु आहे. क्रिकेट खेळात कोचचा रोल किती महत्त्वाचा आहे हे धोनी, कोहली, सचिन या खेळाडूंच्या गोष्टींमधून समजते. एखादा करिअर कोच आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. मोटिवेशनल गुरु आपल्याला आत्मविश्वास देतात. आज तर डिजिटल युगात ऑनलाईन मेंटॉर देखील आहेत, जे विविध कौशल्य शिकवतात. कधीकधी आपण विसरतो, आपल्या जीवनातले पहिले गुरु म्हणजे आपले आईवडीलच असतात. आई संस्कार देते, वडील योग्य योग्य समजावतात, जबाबदारी शिकवतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला फक्त शाळेतील शिक्षकच नव्हे तर आपल्या आईवडिलांनाही वंदन केले पाहिजे. आजच्या धकाधकीच्या युगात गुरुशिष्य नाते थोडेसे औपचारिक झाले. गुरुपौर्णिमेला आपण सोशल मीडियावर मेसेज टाकतो, पण खरंच आपण आपल्या गुरूंच्या पायावर डोके ठेवून आशीर्वाद घेतो का? आपण आपल्या जुन्या शिक्षकांना फोन करतो का? गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हे नाते पुन्हा जिवंत करण्याची गरज आहे. या दिवशी फुले, भेटवस्तू देणे हे ठीकच आहे, पण आपल्या गुरूंचे खरे समाधान आपल्या प्रगतीत आहे. विद्यार्थ्यांनी ठरवावे, मी माझ्या गुरूंचे नाव उज्ज्वल करणार आहे. गुरूंच्या शिकवणीला मान देऊन आपण चांगला नागरिक होणे हाच गुरुपौर्णिमेचा खरा अर्थ. प्राचीन काळी शिक्षण संपल्यावर शिष्य आपल्या गुरुला काही ना काही गुरुदक्षिणा देत असे. आजच्या काळात ही गुरुदक्षिणा म्हणजे आपली प्रगती आणि समाजासाठी काहीतरी चांगले करणे. गुरूंनी आपल्यात जी मूल्ये रुजवली ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हाच खरा आदर आहे. गुरुशिवाय जीवन अपूर्ण आहे. ज्ञान, संस्कार, शिस्त, भक्ती हे सर्व गुरूंच्या आशीर्वादामुळे मिळते. गुरुपौर्णिमा हा केवळ सण नाही, तो आपल्या गुरुविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आज आपण ठरवूया, आपल्या गुरूंच्या शिकवणीवर चालूया, आईवडिलांचे आशीर्वाद घेऊया, शिक्षकांचा सन्मान करूया आणि आपल्या जीवनाला अर्थपूर्ण करूया. ज्या गुरूंमुळे आपले जीवन घडते त्यांना आज एक फोन करा, एक धन्यवाद म्हणा. शाळा, कॉलेज, कोच ज्यांनी आपल्याला आधार दिला त्यांना विसरू नका. गुरुपौर्णिमेला सोशल मीडियावर फोटो टाकण्याआधी आपल्या गुरूंना प्रत्यक्ष भेटा. गुरूंचे ऋण हे शब्दात नाही, ते कृतीतच फेडावे लागते. गुरु brahma गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या शब्दांसह आपण आपल्या सर्व गुरूंना कोटी कोटी प्रणाम करूया. जय गुरुदेव. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.